तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर बघा आता 5 वाजत आले असतात. तर आता आम्ही चाललोय महादेवाच्या मंदिरात. तर कुठे काय माहीत नाही देऊळ, आत्या गेले होते एकदा, तर आत्यांसोबत चालले. श्रावण महिन्यातला पहिला. हाय इकडं चालते, गवत कुठं गवताला हे करते, गवतालाच खेळते, तोडून घेते पाला काय पण. तर श्रावणातला पहिला सोमवार आहे बघा. तर आता आम्ही चाललोय महादेवाच्या मंदिरात. दर बॉटल माझ्या, चल. गाडी बघ तुल्या, चुक दादा गेला, चल. नाही गेला आत्या. होय गवला का? आता आत्या इथनं धोत्र्याचं फुल घेतात. आलं का हाताला? होय आत्या.
आणि हे असं गोंधळ फुल
आता पिहूनी पिशवी घेतली आत्यांच्या हातात. आता ही कधी झेपती का ग पिवड्या?
अशी वाडायची मला येळभर म्हणली तर चल चलते.
दादाची पिशवी शाळेत जायची. अयो पल्ली, उठ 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 उठ, मागणं पुरी आल्या. गाडी आली, गाडी आली, गाडी आली, गाडी आली, गाडी आली. तर बघा मंदिरापाशी आलं येड घालून घालून. पकडायचं वय. थांब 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 थांब. पिहू बघ बरं, तुझ्यामुळे एकत्र झालं का नाही? पिशवी तू घेऊन पडली तिथं, सगळं एकत्र झालं. आता काय करायचं?
तसं वाशी देवाला आता काय करायचं?
सगळी फुलं साखर. हाय पिहू.
ए, ठेव वाशी ती.
पिवड्या.
मामा इकडे बघ माझ्याकडे.
हा
इकडे हात लावून बघ.
पिहू. हा कवळ कवळे.
कवळे ना?
हा.
पिकतं का?
मग निबर होत ती आणखी. आता ती व्हायचंय.
ठेव ठेव.
ठेव.
असं मोठं मोठं होतं ही.
हा लय मोठं मोठं होत.
का?
ठेवू आता देवळात जायचंय. ह्याच्यात काय?
साखर शेंगदाणे.
साखर ह्याच्यात
तांदूळ होतं.
तांदूळ. ओके. कुठं जायचं आधी? कुठं जायचं? हिकलं तर सांगतोय. कृष्णाने तर पाया पडला बघा स्टार्टिंगलाच. यो माझी पिहू कसली भारी आली.
पाय पडा, हा, देव बाप्पा, पाय पडा, पाय पडा.
हा इथं आहे महादेवाची पिंड.
ए बाळा, ढकल ना, काय भांडणं कर नका.
Thank you म्हणत्या काकूनला.
किती येडवण करते बघ.
ए गप बाबा, ए गप तू.
त्याला छान तयार झालं राजा म्हणून.
हा. <laughs>
छान दिसत होता.
Thank you. काय काय ती होय.
आता हे मग मी धरते की. जरा येत नाही ते धरू दे की मी.
कुठं धरते त्याला? पड पाया.
पाया पडा.
ये.
इकडे इकडे चल, इकडे चल पिऊ. इकडं मग इकडं पाया पड, इकडं.
जा तिकडं पाया पडून ये.
इकडं देव बाप्पा आहे. आणि तिकडं तिकडलं पाया पडा. चल चल मम्मी. पिऊ चल आजी.
सर महाग आता तू.
देव बापा.
हा चल की देव बापा. काय ती बायकांनी पुढं पुढं करते काय माहिती. आता आज जातो का? हा हो, आज लॉगी पण आले.
बरं, थोडं मागे सरकस ना आणि पुन्हा तू काय करायचं कर.
अरे आले होय. म्हणजे की पोरगं झोपले का? बरं झालं की बाया. पुण्याला एकटी झाली तू सकाळी आवाज देता. मी आता त्यांची होती.
चांगले नाचत होती बघ काका. आया काका गेलं, झालं झालं.
चल, आपण दोघं नाचू, आपण दोघं नाचू की.
नाही येणार.
बिघडलं.